सोमनाथ सूर्यवंशी
अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
परभणीच्या हिंसाचारामध्ये जो वडार समाजाचा आमचा भीमसैनिक मारला गेला सोमनाथ सूर्यवंशी, या सूर्यवंशीच्या जी हत्या केलेली आहे पोलिसांनी, त्याचा आम्ही निषेध म्हणून इथं आंदोलन करत आहे. या सरकारच्या विरोधात आम्ही बोंबाबोंब आंदोलन करत असताना सूर्यवंशी कुटुंबियाचं पुनर्वसन व्हावं, सूर्यवंशी कुटुंबियांना च्या घरातील एक नोकरीला माणूस लावण्यात यावा, त्यानंतर परभणीच्या ज्या हिंसाचार झालेला आहे त्या हिंसाचाराची संपूर्णतः चौकशी SITच्या माध्यमातून करावी. जे जे निरापराध महिला आणि पुरुषांना अटक केलेली आहे त्यांची त्वरित सुटका करण्यात यावी. तसेच आंदोलनामध्ये ज्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत ते आंदोलन करते सर्वांवरती गुन्हे माघारी घेण्यात यावे. आणि तसेच जो हिंसाचार आहे या हिंसाचाराची SITच्या माध्यमातून गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी आणि जे कोणी पोलिसांच्या माध्यमातून तो आमचा सोमनाथ सूर्यवंशी मारला गेला आहे त्या सोमनाथ सूर्यवंशीला मारणाऱ्या पोलिसांना तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती खटले फास्ट ट्रॅकमध्ये खटला चालवण्यात यावा, अशा पद्धतीच्या मागणीसाठी आज आम्ही रिपब्लिकन पक्षाचं बोंबाबोंब आंदोलन केलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या या मागण्या मान्य नाहीत झाल्या तर आम्हाला येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचे आम्ही आंदोलन छेडणार आहे. वेळप्रसंगी गुन्हे दाखल झाले तरी बेहतर, परंतु आता आम्ही आंबेडकरीवादी स्वस्थ बसणार नाही एवढं मला निश्चित.